तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी स्वाती आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Swati Mandhare Vlog. तर आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी नवीन चॅनल चालू केलेला आहे. तर माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोडताईंना माझा नमस्कार. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल माझा तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहू शकता अंगणामध्ये छानपैकी कडुलिंबाचं झाड आहे आणि याच कडुलिंबाचा मोहर आज प्रसाद म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गूळ आणि लिंबाचा मोहर जो असतो त्याचा प्रसाद म्हणून आज केला जातो किंवा गुढीला देखील उभारला जातो आणि सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींना देखील हा दिला जातो, लहान मुलांना देखील हा प्रसाद दिला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठलं जातं, स्नान केलं जातं, घरात शेणसाडा मस्तपैकी रांगोळी काढली जाते. तर सकाळी उठल्यावरती छानपैकी अंगणातले पाहू शकता शेणसाडा दिलेला आहे, आता झाडून घेत आहे. सकाळी सकाळी लवकर पक्ष्यांचा खूप किलबिलाट असतो आणि त्याच आवाजाने जाग येते. तर गावाकडे असे पक्षी खूप छानपैकी किलबिल किलबिल करत असतात, घड्याळाच्या काट्याची देखील गरज नसते. तर पाहू शकता अंगणामध्ये असं सकाळ सकाळ पाणी जरा शिंपडलं की प्रसन्न वातावरण वाटतं आणि छानपैकी मातीचा सुगंध देखील खूप छान येत असतो. तर गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो आणि ग्रंथात 3.5 मुहूर्तापैकी हा एक दिवस मानला जातो. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी आल्याचा कडक चहा घेऊन दिवसाची आपण सुरुवात करत असतो आणि सगळीच करतात. तर अशा पद्धतीमध्ये मी देखील इथे काळा चहा केलेला आहे आलं टाकून. आणि आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडवा आपल्याला सण हा महाराष्ट्रात देखील साजरा केला जातो, त्याचप्रमाणे इथे मी देखील साजराच करणार आहे. तर पाहू शकता अंगणामध्ये ही जास्वंदीचं झाड आहे आणि शेवंतीला देखील खूप फुले आहेत. तर अशा प्रकारे पूजेसाठी आता आपण जास्वंदीची फुले काढून घेऊया. आणि पाहू शकता मस्तपैकी असं भरभरून फुले आली की मन देखील प्रसन्न वाटतं सकाळी उठल्यावरती. आणि अशी दारात छानपैकी शेणसाडा दिलेला असतो आणि घरातील पूजा किंवा शेणसाड्यावरती रांगोळी देखील खूप छान वाटते काढलेली आणि एक मन सकाळी सकाळी प्रसन्न होऊन जातं घरातली पूजा केल्यावरती. तर अशाच पूजा केली आहे मी घरामध्ये आणि आता फुलं काढून घेऊया आणि आता फुलं आपण देवाला वाहण्यास घेऊन जात आहोत. तर पाहू शकता घरातील छानपैकी आपण पूजा करून घेतलेली आहे. पाहू शकता हे खूप आमचं जुनं देवघर आहे आणि देवघरामध्ये टाक आहेत, काही जुन्या मूर्त्या देखील आहेत. खूप छान पद्धतीमध्ये आपण पूजा करून घेतलेली आहे. तर पाहू शकता अशाच प्रकारे आता आपण गुढीची देखील पूजा करणार आहे. तर गुढीची मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण फुले देखील ठेवलेली आहे आणि अंगणामध्ये तुळस आहे, तर तुळशीला दररोज पाणी घातलं पाहिजे.
तर पाहू शकता, तुळशीला आपण हळदी कुंकू लावून, अगरबत्ती लावून ओवाळून घेत असतो आणि 5 प्रदक्षिणा देखील घेत असतो. तर अशा प्रकारे आपण तुळशीची देखील पूजा करून घेतलेली आहे. तर गुढीची देखील आपण आता पूजा करून घेऊया. तर नवी कोरी साडी गुढीला उभारली जाते किंवा रेशमी वस्त्र देखील साडीला गुंडाळतात. फुलांचा हार, साखरेची गाठी बांधतात किंवा गुढी ही पाटावरती उभारली जाते. गुढी कधीही खाली उभारू नये. गुढी खाली पाट ठेवावा, छानपैकी रांगोळी काढावी आणि रांगोळी ही कलरफुल असावी. रांगोळी कधीही पांढरी नसावी किंवा कलर जर तुमच्याकडे नसतील तर थोडंसं हळदी कुंकू टाकलं तरी चालू शकतं, परंतु दारामध्ये कधीही पांढरी रांगोळी काढावी नाही, तर थोडं तरी हळदी कुंकू त्यावरती टाकावं. तर पाहू शकता, हा अशा प्रकारे मी कलश घेतलेला आहे तांब्याचा आणि त्याच्यावरती कलशाला 5 हळदी कुंकवाची बोटं लावलेली आहेत आणि त्याच्यावरती हळदी कुंकू देखील लावलेला आहे. जास्वंदी आणि झेंडूच्या फुलांचा हार देखील केलेला आहे आणि गाठी आपण घरीच केलेल्या आहेत, त्या गाठी देखील आपण इथे लावलेल्या आहेत. पाहू शकता, अशा प्रकारे आपण छानपैकी गुढी ही उभारलेली आहे. आणि जो बांबू घेतलेला आहे आपण किंवा शेकाटा म्हणतो आपण, तो उंच बांबू घेतला जातो कधी पण आणि त्याला 5 बोटं आपण गंधगोळीची देत असतो, हळदी कुंकाची लावत असतो. आणि पाहू शकता, अंगणामध्ये छानपैकी माझ्या लेकीने गुढीपाडव्याची रांगोळी देखील काढलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आम्ही गुढी उभारलेली आहे. पाहू शकता, आता पूजा करून घेऊया. तर गुढीपाडव्याला 12च्या आत नैवेद्य दाखवायला जातो आणि गुढीला तोपर्यंत आपण गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवत असतो. धूप, दीप, अगरबत्ती, फूल, अक्षदा असं पूजा आपण करून घ्यायची असते. तर अशा पद्धतीमध्ये सगळ्या घरातल्यांनी पूजा करून घेतलेली आहे आणि फोडलेला आहे, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याच्यामुळे तो दाखवता आला नाही मला. तर अशा प्रकारे आपण छानपैकी पूजा करून घेतलेली आहे आणि अगदी साधं जेवण केलेलं आहे. आज पुरणपोळी केलेली नाही आहे, तर पुरी आणि भाजी भात असा बेत केलेला आहे. तर 12च्या आत आपण नैवेद्य ठेवणार आहोत गुढीला. तर अशा प्रकारे गुढी ही दारी उभारलेली जाते आणि दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानलं जातं. आणि गुढीपाडव्यापासून रामजन्मोत्सवाचा कार्यक्रमसुद्धा प्रारंभ होतो. तर पाहू शकता, अशा प्रकारे आपण गुढी इथे उभारून घेतलेली आहे आणि आता दुपारी विश्रांती घेऊन आता आपण रानात चाललेलो आहोत. थोडंसं काम आहे आणि आभाळ भरून येत आहे, असं वाटतं कधी कधी पाऊस पडेल. तर पाहू शकता, इथे आम्ही रानात आलेलो आहोत दुपारी. एक संध्याकाळचं 4-5च्या दरम्यान आम्ही रानात आलो आहोत. रानात थोड्या कुबाबी ज्या आहेत त्या काढल्या होत्या आणि रानात जर आपण त्या काढल्या नाहीत आणि त्या पेटून दिल्या नाहीत तर सगळ्या रानभर पसरल्या जातात आणि त्या सुकल्या आहेत बऱ्यापैकी. त्या देखील आम्हाला पेटवायच्या होत्या आणि हे पडीक रान आहे, त्याच्यामध्ये गवत भरपूर उगलेलं होतं, ते देखील सुकलेलं आहे आणि आभाळ भरून येत आहे, असं वाटतं कधी कधी पाऊस पडून जाईल.
तर येतानाच इथे मध्ये हापसा आहे आणि त्या हापशावरती गोजरीन छानपैकी पाणी हे हापसलं आहे आणि चिखलाचे जे पाय होते तिथेच आम्ही स्वच्छ करून घेतले. आणि पाहू शकता इथे संध्याकाळी एक 5 ते 5:30च्या दरम्यानमध्ये ते सूर्यास्ताच्या वेळेस गुढी ही काढली जाते आणि गुढी उतरवताना त्याला नैवेद्य दाखवला जातो. तर इथे मी साखर दाखवली होती गुढीला आणि मगच गुढी ही काढली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण गुढी उतरून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडवा हा सण साजरा केला आहे आणि गुढीपाडव्याला सकाळी नैवेद्य देखील 12 वाजता दाखवला होता आणि संध्याकाळचा स्वयंपाक आता पुरी भाजीचा आहे आणि भाजी आपण इथे छोलेची केलेली आहे. तर तयारी करूया आता आपण. आणि मस्तपैकी थंडगार उन्हातून आल्यावरती पाणी बरं वाटतं माठातलं प्यायला. तर इथे मी छोले भिजवले होते आणि इथे पाहू शकता माझ्या मुलीने मला मदत केली होती पुरी लाटण्यासाठी. तर इथे छोले आपण छानपैकी वाफून घेतलेले आहेत. एकीकडे पुऱ्या देखील तळलेल्या आहेत. पाहू शकता टम्म छानपैकी पुऱ्या ह्या तळल्या गेल्या आहेत. तर दुसरीकडे आता आपण फोडणीची तयारी करूया. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. जिरी मोहरीची फोडणी, घरगुती मसाला, लाल तिखट, हळद अशा प्रकारे मसाले वापरून छानपैकी वाटण केलेलं आहे. काळं खोबरं, काळा कांदा आणि आलं लसूण आणि कोथिंबीरचं छानपैकी वाटण तयार केलेलं आहे. आणि आता ते छोले आपण यामध्ये टाकलेले आहेत आणि छानपैकी भाजी मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी छोलेची रसाभाजी पुरीबरोबर छान लागते. तर सकाळी बटाट्याची भाजी केली होती आणि आता छोलेची भाजी केलेली आहे. तर संध्याकाळी घरातील देवपूजा करून घेतलेली आहे आणि बाहेर अंगणामध्ये तुळशीला दिवा देखील लावलेला आहे. तर अशा प्रकारे आपण गुढीपाडव्याचा सण हा साजरा केला आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.